बघा, आजपर्यंतच्या भागामध्ये आपण विरामचिन्हामध्ये सहा प्रकार पाहिलेले आहेत. कोणकोणते पाहिलेत रे? पूर्णविराम, स्वल्पविराम, अर्धविराम, अपूर्णविराम, प्रश्नचिन्ह आणि उद्गारवाचक चिन्ह.
अर्धा अपूर्ण
आज आपल्याला सातव्या नंबरचा विरामचिन्ह पाहिजे. नंबर कसे पण असू द्या, इकडे बघा, ह्याच हेच नंबर असावे असं काही नाही, कोणताही आधी घेऊ शकतो.
संयोग चिन्ह.
आपल्याला फक्त ते विरामचिन्ह ओळखता आलं पाहिजे आणि वापरता आलं पाहिजे, हे महत्वाचे. नंबर खा खालीवरी झाले तरी काही नाही. आता किती नंबरचे विरामचिन्ह? सातव्या नंबरचं आपण दिलेलं ह्याच्यामध्ये संयोग चिन्ह. काय नाव आहे त्याचं? संयोग चिन्ह. ते कसं द्यायचंय? छोटी आडवी रेष ओढायची. मग ते कुठं वापरायचंय बघा, दोन शब्द जोडताना. दोन शब्द जोडताना मी तुम्हाला समजून सांगणार आहे पुढं. किंवा ओळीतील शेवटचा शब्द जर तोडावा लागत असेल तर त्याचे दोन भाग करताना संयोग चिन्ह वापरले जाते.
जाते.
दोन शब्द जोडताना किंवा आपण शब्द काहीतरी वाक्य लिहायला लागलो किंवा एखादा उतारा उतारा लिहायला लागलो आणि तो उतारा आपल्याला इथं त्या उतारामधला किंवा त्या वाक्यातला जो शेवटचा शब्द असतो, त्या ओळीमध्ये बसणारा शेवटचा शब्द जर पूर्ण नाही बसला, ऐका सगळे, पूर्ण नाही बसला तर काय करतो आपण? काही विद्यार्थी पुढच्या पानावर जातात, तसं नाही करायचं. एक तर खालच्या ओळीला लिहायचा किंवा मग जर जो तो शब्द आहे तो जो जितका बसेल तेवढा तिथं लिहायचा आणि त्याच्या पुढे अशी छोटी रेष ओढायची, त्याला संयोग चिन्ह म्हणायचं. राहिलेला अर्धा शब्द कुठं लिहायचा? खालच्या ओळीला लिहायचा. त्या ठिकाणी आपल्याला संयोग चिन्ह वापरायचे. मी या ठिकाणी तुम्हाला ते वापरून दिले. शेवटचा शब्द जो हा शब्द आहे तो माझा तिथं पूर्ण बसलेला नव्हता, म्हणून मी काय केले, इथे शेव लिहिलाय आणि त्याच्या पुढे संयोग चिन्ह दिले आणि राहिलेला टचा कुठं लिहिलाय? खाली लिहिलाय, म्हणजे शेवटचा. बरोबर आहे. नुसतं शेव लिहायचं नाही, त्याच्या पुढे संयोग चिन्ह द्यायचे आपल्याला. लक्षात राहिलं? याच्या पुढे असं करतात हर्षद?
हो.
हम्म जर एखादा मोठा शब्द असेल आणि तो अर्धाच बसत असेल तर तो अर्धा शब्द तिथं लिहायचा आणि त्याच्या पुढे संयोग चिन्ह द्यायचं आणि राहिलेला उर्वरित शब्द खालच्या ओळीला लिहायचा. त्या ठिकाणी आपल्याला संयोग चिन्ह वापरायचे. आणि नंतर कुठं वापरायचं आहे? दोन शब्द जोडताना. आता बघा, दोन शब्द जोडताना म्हणजे कसं वापरायचं, आता उदाहरण पाहू आपण. आता आई वडील हा शब्द आहे, आई आणि वडील, तर ते आई आणि वडील या शब्दामध्ये काय करायचं आपल्याला? संयोग चिन्ह द्यायचे. आई वडील, पती पत्नी, पती पत्नी,
वडील. पत्नी. पत्नी.
बघा गंगा यमुना, गंगा यमुना किंवा बोली भाषा.
यमुना.
वाक्य वाक्यामध्ये पण येऊ शकते शब्द, शब्दच काही नाही वाक्य. बघा, महाराष्ट्रामध्ये अनेक बोल बोली भाषा वापरल्या जातात.
समजलं? रामकृष्ण हे दोन शब्द आहेत, राम वेगळा आणि कृष्ण वेगळा आहे, पण तो आपण एकत्र लिहिलाय त्यावेळेस काय करायचं? संयोग चिन्ह वापरायचं. आई आणि वडील हा वेगळा शब्द आहे, पण ते शब्द लिहिताना आपल्याला मध्ये काय करायचंय? संयोग चिन्ह वापरायचे. गंगा यमुना ह्या दोन वेगवेगळ्या नद्या आहेत, हम्म पण त्या दोन एकत्र लिहिताना आपल्याला त्याच्यामध्ये काय करायचंय? संयोग चिन्ह वापरायचे. बोली भाषा, बोली हा वेगळा शब्द आहे आणि भाषा हा वेगळा शब्द आहे. त्या ते जर आपल्याला एकत्र लिहायचं असेल तर काय करायचं? त्या ठिकाणी संयोग चिन्ह वापरायचे. समजलं? दोन शब्द जोडताना आणि काय सांगितलंय? ओळीतील शेवटचा शब्द जर आपल्याला कट करायचा असेल किंवा तोडायचा असेल, सोमेश्वर कट करणे म्हणजे तोडायचा तिथं म्हणजे अर्धाच लिहायचा आहे. तोडायचा म्हणजे काय? अर्धाच लिहायचा आहे, पूर्ण तिथं बसत नाही तो शब्द. त्यावेळेस आपल्याला अर्धा शब्द लिहायचा आणि त्याच्या पुढं संयोग चिन्ह देऊन राहिलेला उर्वरित शब्द खालच्या ओळीला लिहायचा असतो. समजलं? याच्या पुढे बरेच विद्यार्थी कितीही सांगितलं तरी पुढच्या पानावर जातात बघा लिहायला. आता मी तुम्ही कधी आतापर्यंत बघितलं का रे सुधीर? मला इथे जागा पुरली नाही म्हणून मी भिंतीवर लिहिले असं समज दिसलं का तुम्हाला कधी?
नाही. नाही.
दिसलं का आतापर्यंत कधी? नाही. सांगूनही बऱ्याच बरेच विद्यार्थी त्याच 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 चुका करतात. तशा चुका करू नका. खरंच तुम्हाला सांगितलं नाही त्यावेळेस ठीक आहे ना, सांगून सुद्धा समृद्धी तू तसंच जाते पुढच्या पानावर लिहिलं नाही ना. पुढचं पान, नवीन पान कधी वापरायचं असते रे आपल्याला? ज्यावेळेस आपलं हे पूर्ण पान भरेल त्यावेळेस नवीन पानाचा वापर करायचा आहे. काही ओळ बसली नाही म्हणून पुढच्या पानावर अर्धी ओळ लिहायची, तसं नाही करायचं. समजलं का? हे संयोग चिन्हाचा वापर तुम्हाला. पुढचं विरामचिन्ह आहे काकपद. हे कुठं वापरायचे आपल्याला? लेखन करताना एखादा राहिलेला शब्द लिहिण्यासाठी काकपद वापरले जाते. आराध्यासमोर बघ, लेखन करताना एखादा राहिलेला शब्द आपला आपण काहीतरी लिहायला लागलो आणि एखादा शब्द आपल्याकडे कधी कधी नजर चुकीने राहतो की नाही, कोणाचाही राहू शकतो. त्यावेळेस तो शब्द लिहिताना राहिलेला त्यावेळेस आपल्याला काकपद वापरायचे, त्यावेळेस काकपद हे चिन्ह वापरायचे. आता बघा उदाहरण घ्या त्याचं आपल्याला. कोणतंही वाक्य आपण किंवा काही आपण लिहायला लागलो, काही काही पण लिहायला लागलो आणि एखादा शब्द आपला विसरलाय. आता मी खो खो खेळतो, आता मला काय लिहायचंय? मी खो खो खेळतो. आणि मी काय केले? मी फक्त खेळ मी खेळतो असंच लिहिले. होऊ शकते तुमच्याकडून होऊ शकते, माझ्याकडून होऊ शकते, कोणाकडूनही राहू शकतो शब्द लिहायचा, बरोबर आहे. त्यावेळेस आपल्याला काय करायचंय? इथं ते चिन्ह द्यायचे. असं कुठं द्यायचं चिन्ह? बघा इथं. हे म्हणजे राहिलंय काहीतरी आपलं, हे दाखवायचे त्या समोरच्याला. आता तुम्ही पेपर लिहायला लागलात आणि तुमचा एखादा शब्द राहिलाय, त्यावेळेस असं चिन्ह देऊन तुम्ही तो शब्द काय लिहायचा इथं? खो खो असा शब्द लिहायचा आहे. कळालं का? किंवा मी भारत माझा देश आहे असं लिहायचंय मला. भारत माझा आहेच लिहिले मी, फक्त काय लिहिलंय? आहे शब्द लिहिलाय. आणि काय राहिले माझं लिहायचं? देश शब्द विसरलाय लिहिताना. होऊ शकते की तुमच्याकडून होतंय, माझ्याकडून पण होऊ शकते, कोणाकडून असं राहू शकते एखादा शब्द. त्यावेळेस काय करायचं आपल्याला? हे चिन्ह असं द्यायचं इथं. अनन्या दीपक लक्षात आलं? हे चिन्ह द्यायचं. तुम्ही पेपरमध्ये बघा, तुम्ही ज्यावेळेस पेपर लिहिता त्यावेळेस जर तुमचा असं एखादा शब्द राहू शकतो की नाही, त्यावेळेस मग तुम्हाला आठवलं की आपल्या इथे शब्द विसरलाय, त्यावेळेस असं चिन्ह द्यायचं आणि त्याच्या तिथे काय लिहायचं वर? देश असं लिहून काढायचं. भारत माझा देश आहे. म्हणजे तो पेपर तपासणारा काय करेल, तुम्हाला मार्क त्याचे पूर्ण देईल. तुम्ही काकपद चिन्ह लिहिलेलं आहे का, काकपदाचा वापर केला या ठिकाणी, पण त्या काकपदाच्या वर काय लिहिलंय तुम्ही? विसरलेला शब्द लिहून काढलाय. त्याच्यासाठी काकपद वापरायचे. समजलं का सगळ्यांना? चिन्ह आहे एकेरी अवतरण चिन्ह. ते कसं द्यायचंय बघा, या ठिकाणी का आपण जो स्वल्पविराम देतो त्याच्या उलट करायचे. इकडे एकेरी अवतरण चिन्ह आणि चालू करायचं आणि हे बंद करायचं. हम्म कधी वापरायचे हे? एखाद्या शब्दावर जोर देताना किंवा दुसऱ्याचे मत सांगताना एकेरी अवतरण चिन्ह वापरायचे. एखाद्या शब्दावर तुम्हाला जोर द्यायचा आहे, तो शब्द महत्वाचा आहे, आणि दुसऱ्याचे मत सांगताना एकेरी अवतरण चिन्ह वापरतात. आता बघा याचे उदाहरण बघा. आता जय जवान, एक एकेरी अवतरण चिन्ह सुरू करायचे. जय जवान, जय जवान काय पुढे? जय किसान. ही काय रे घोषणा आहे. काय ही घोषणा आहे? जय जवान जय किसान ही घोषणा. ही घोषणा संपली, एकेरी नाव एकेरी अवतरण चिन्ह बंद करायचं. जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली सांगा बर, माहितीये का? ही घोषणा लाल बहादूर शास्त्रींनी दिली. लाल बहादूर कोणी दिली?
लाल
लाल बहादूर शास्त्री. कोण होते रे हे? सांगितली मी तुम्हाला गोष्ट, सांगितली की त्यांची? सांगितली का गोष्ट यांची मी सांगितली की नाही? बघा, जय जवान जय किसान ही घोषणा आहे. एकेरी अवतरण चिन्ह सुरुवातीला द्यायचं आणि घोषणा संपली की या एकेरी अवतरण चिन्ह बंद करायचं. ही घोषणा लाल बहादूर शास्त्रींनी दिली. चले जाओ किंवा महात्मा गांधींनी चले जाओ ही घोषणा दिली. महात्मा गांधींनी चले जाओ लिहू का इथं? बघा, महात्मा गांधींनी, हे पहिलं उदाहरण, हे दुसरं उदाहरण. महात्मा गांधींनी कोणती घोषणा दिली होती रे? हम्म? चले जाओ. चलेला चलेच्या अगोदर आपल्याला एकेरी अवतरण चिन्ह सुरू करायचे सोमेश्वर. आणि चले जाओ आणि जाव झाले काय करायचे? ते एकेरी अवतरण चिन्ह बंद करायचे. महात्मा गांधींनी चले जाओ ही घोषणा दिली. किंवा आणखी तुम्हाला काहीतरी बोलायचं, एखादं वाक्य असेल तुमचं आणि त्या वाक्यामध्ये जर एखादा शब्द महत्वाचा असला त्यावेळेस आपल्याला एकेरी अवतरण चिन्ह वापरायचे. तर बघा काय कुठलं पेज आता किल्ले आहे, एखाद्या किल्ल्याचं नाव सांगा. हा, रायगड. हा एक लिहू आपण, कोणता पण एक किल्ल्याचं नाव द्या. रायगड हा किल्ला आहे. ह्या किल्ला झाला की बघा सुरुवातीला एकेरी अवतरण चिन्ह सुरू करायचं आणि रायगड किल्ल्याचं नाव संपलं की एकेरी अवतरण चिन्ह काय करायचं? बंद करायचं. हा रायगड शब्द महत्वाचा महत्वाचा आहे त्या वाक्यामध्ये, म्हणून त्या ठिकाणी ते चिन्ह द्यायचं. रायगड हा माझा आवडता किल्ला आहे.
आहे.
रायगड हा माझा आवडता किल्ला.
आहे.
समजलं का तुम्हाला? समजलं यश? आज आज शिकवलेले तिन्ही विरामचिन्ह समजले तुम्हाला?